नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. कदाचित तुम्ही त्याचं नावही ऐकलं नसेल. चला तर मग त्या मी रेसिपीचं नावही सांगते आणि तुम्हाला समजलंही असेल थंबनेल बघून मी कोणती रेसिपी घेऊन आलेली आहे. मी आज रेसिपी अशी घेऊन आलेली आहे की ती तुम्हाला नक्की आवडेल. त्याचा अर्थ मग मी तुम्हाला त्या रेसिपीचं नाव सांगते. रेसिपीचं नाव आहे सँडविच ढोकळा. आणि कुठलाही वेळ वाया न घालवता मी लगेच त्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आपल्याला दोनशे ग्रॅम भगर घ्यायचे आहे. भगरीला बरेचसे नाव आहे. वरईचे तांदूळ म्हणतात कोणी कोणी सामा राईस असंही म्हणतात इंग्लिशमधून. तर दोनशे ग्रॅम आपल्याला भगर घ्यायची आहे. ती मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. दोनशे ग्रॅम भगरला आपल्याला पन्नास ग्रॅम साबुदाणा घ्यायचा आहे. याचं मेजरमेंट आपण केकच्या बाउलनेही मोजू शकतो. हे दोनशे ग्रॅमची बाउल आहे आणि पन्नास ग्रॅमचं बाउल आहे. आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. खूप बारीक नाही करायचं आपल्याला पिठासारखं, तर आपल्याला गऱ्याच्या कन्सिस्टन्सीसारखं ठेवायचं आहे. आपल्याला बारीक ग गरा असतो त्या टाईपमध्ये. तां आपल्याला वरई आणि साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी किती रवाळ असं साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. याचं पीठ मी बनवून घेतलेलं आहे. बारीक गरा इतकं करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. मी हे एका वाटीमध्ये काढून घेते. आता आपल्याला दीड कप असं पीठ घ्यायचं आहे ढोकळ्यासाठी. हे आपले ढोकळ्याचं मेजरमेंट आहे. हे दीड वाटी मी असं पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे. हे ढोकळ्याचं बॅटर आपण आता बनवत आहोत. दीड वाटी पिठाला आपल्याला एक वाटी दही पाहिजे. ते मी व्यवस्थित हलवून घेत आहे. कुठल्याही प्रकारच्या गिठुळ्या राहता कामा नये, नाहीतर आप गिठुळे जर राहिली तर आपलं ढोकळा असा व्यवस्थित फुलला जात नाही. थोडं पाहिजे असेल तर आपल्याला वरतून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. हे अर्धा तास आपल्याला भिजवायचं आहे. तोपर्यंत आपण बटाट्याची चटणीची तयारी करूया. जिरं टाकायचे पाहिजे आहे. जिरं हे ऑप्शनल आहे. उपवासाला चालत असेल तर टाका, नाही तर हे तुम्ही स्किप करू शकता. तेल, लिंबाचा रस, आलं हिरवी मिरचीची पेस्ट ही पण ऑप्शनल आहे. यात तुम्ही लाल तिखटही टाकू शकता. आणि सैंधव मीठ घेतलेलं आहे. ते जरा खारं, त्याचं प्रमाण खारं जास्त असतं, त्यामुळे तुम्ही साधं मिठाचा वापर केला तरी चालेल, पण मी सैंधव मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी दाण्याचा कूट घेते आहे.
आणि दोन उकडलेले कुस्करलेले बटाटे असं आपल्याला चटणीसाठी पाहिजे आहे. कुठेही ऑप्शनल आहे. पॅन आता गरम झाला आहे, त्यामध्ये आपण तेल ॲड करूया. त्यात मी जिरे टाकते आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरची ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मिरची फ्राय झाल्यानंतर आपल्याला बटाटे टाकायचे आहे. बटाटेही आपल्याला व्यवस्थित फ्राय करायचे आहे आणि ते बारीक करायचे आहे जरा. मी अशा प्रकारे ते थोडेसे फोडून घेत आहे बटाटे. त्यात मी सेंधव मीठ टाकले आहे, लिंबाचा रस. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आपण दाण्याचा कूट टाकून घेऊया. हे दाणे शेंगदाणे मी आधी गरम करून मग कूट केलेला आहे. दाण्याचं कूटही ऑप्शनल आहे, ते तुम्ही आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण दाण्याच्या कुटाने चांगली चव येते चटणीला. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत सर्व. चार ते पाच मिनिटं हे आपल्याला वाफ वाफ यायला ठेवून द्यायचे आहे. आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. बघू शकता ते किती थिक झालेलं आहे भिजल्यामुळे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. पाणी हे प्रमाणातच ॲड करायचं आहे, पाहिजे तेवढंच टाकायचं आहे. आपल्याला बॅटर हे थिकच पाहिजे आहे. पाण्याचं प्रमाण हे कमीच ठेवायचं आहे, जास्त पाण्याचं प्रमाण नको. हे व्यवस्थित आपल्याला गोल अशा राऊंडमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता बॅटर किती थिक आहे, एवढंच प्रमाण आपल्याला बॅटरचं पाहिजे आहे. यामध्ये थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मिठाचं प्रमाणही कमी घ्यायचं आहे. हिरवी मिरचीची पेस्ट टाकणार आहोत थोडीशी.
तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यात एक पॅकेट इनो असा आपल्याला टाकायचा आहे. एवढ्या बॅटरला एक इनो आपल्याला पाहिजे आहे. आणि मी हे वाट्या अशा तेल लावून तयार करून ठेवलेले आहे चार ते पाच, कारण इनो ॲड केल्यानंतर आपल्याला लगेचच बॅटर ह्या वाट्यांमध्ये टाकायचं आहे, त्यामुळं मी तेल लावून ठेवलेले आहे वाट्या. पूर्ण इनो आपल्याला टाकून झाल्यावर त्यात अर्धा चमचा पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. आणि ते व्यवस्थित राऊंड अशा शेपमध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बॅटर किती सॉफ्ट आणि फुललेलं आहे. आणि लगेचच आपल्याला हे वाट्यांमध्ये बॅटर टाकायचं आहे. आपल्याला पन्नास टक्केच वाटे भरवायचे आहे. त्यानंतर हे वाफल्यानंतर आपल्याला हे पूर्ण फुललं जातं, त्यामुळे आपल्याला तीन तीन बोटं तरी आपल्याला असं वाटीमध्ये जागा ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे वाट्या असे टॅप टॅप करायचे आहे, जेणेकरून त्याचं एक्स्ट्राचं एअर निघून जातो. आपलं पॅनही आता गरम झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला वाफ आणून ठे द्यायला आपल्याला रेडी झालेला आहे. मी ह्या वाट्या आपल्या ह्या पॅनमध्ये ठेवल्या आहे वाफवण्यासाठी. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला. आता आपण त्यात लावण्यासाठी चटणीचं बॅटर तयार करत आहोत. शेंगदाणे, दही, मीठ, अद्रक, लाल तिखट. लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता. अद्रकही तुम्ही ऑप्शनल ठेवू शकता. आणि डेसिकेटेड कोकोनट. अर्धा कप शेंगदाणे घेतले आहे आणि ते मी आधी भाजून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनटही टाकले आहे. त्या जागी आपण ओलं खोबऱ्याचाही वापर केला तरीही चालेल, चटणी छान लागते. अद्रक घेतला आहे, मीठ चवीनुसार आणि लाल तिखट. लाल तिखटाच्या ऐवजी आपण हिरवी मिरचीचाही वापर करू शकतो. आणि हे आपण असं बारीक करून घेणार आहोत आणि त्यामध्ये दही टाकून परत आपण हे एकदा मिक्सरला फिरून घेणार आहोत. अशी आपली ओलसर अशी पेस्ट तयार होते. खूप छान चटणी तयार होते. बघू शकता तुम्ही चटणी किती छान तयार झालेली आहे. आपण ढोकळे झाले की नाही तेही चेक करून घेऊया. चाकूच्या साहाय्याने मी आता ढोकळाही चेक करीत आहे. बघितला असेल तुम्ही आता चाकू किती क्लीन निघाला आहे, म्हणजे आपला ढोकळा बनून तयार झालेला आहे.
ढोकळा थंड होईपर्यंत आपण तयार केलेल्या चटणीचे आपण बॉल्स करून घेणार आहोत. हे आपल्याला ढोकळ्यामध्ये स्टफिंगसाठी त्या लागेल. अशा प्रकारे मी गोल राऊंड करून बॉल तयार करून घेत आहे. त्यानंतर ते थोडेसे आपल्याला प्रेस करून असे फ्लॅटमध्ये थोडेसे स्टफिंगसाठी तयार करून घ्यायचे आहेत. असे एक एक करून मी ते चार पाच तयार करून घेतले आहे आणि आपला ढोकळा थंड झालेला आहे. थोडंसं मी हाताने असे लूज करून घेते आहे, जेणेकरून आपला ढो ढोकळा तुटणार नाही. बघू शकता तुम्ही किती छान आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि एकदम क्लीन निघालेला आहे आणि स्पंजी पण झालेला आहे छान प्रकारे. असे एक एक करून मी सर्व ढोकळे आता वाटीतून बाहेर काढून घेणार आहे. थंड झाल्यावरच आपल्याला ढोकळ्याला मधोमध चीर द्यायची आहे. जर आपण गरम असतानाच जर चीर दिली तर तो तुटू शकतो. तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार आपला ढोकळा तयार झालेला आहे. याला आता आपण जी डेसिकेटेड कोकोनटची चटणी केलेली आहे ती आपण लावून घेणार आहोत. त्यावर आपण तयार केलेला बटाट्याची चटणी ठेवणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला चटणी अप्लाय करून घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं सँडविचही तयार झालेलं आहे. एक एक करून मी हे सर्व सँडविच तयार करून घेत आहे. पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे, जेणेकरून आपण आता त्यावर आपले सँडविच शॅलो फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकूया. नंतर हे सँडविच आपल्याला फ्राय करायला ठेवायचं आहे. मी सर्व सँडविच असं फ्राय करून घेणार आहे आणि ते दोन्ही बाजूने आपल्याला फ्राय करायचे आहे. असे मस्त क्रिस्पी होतात सँडविच. आपल्याला मंद गॅसवर आपल्याला असं शॅलो फ्राय करायचं आहे आणि थोडं हलवत राहायचं, जेणेकरून खालून तेल लागले जाणार नाही. तुम्ही बघू शकता आपला उपवासाचा सँडविच ढोकळा बनून तयार झालेला आहे आणि तो किती छान दिसतोय आणि खायलाही दिसतो तसाही छान लागतो. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी झाली तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बनवलेली रेसिपी तुमची कशी झाली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही उपवासाला नव्हे तर इतर वेळेलाही नाश्त्याला म्हणून करू शकता. ही मूल रेसिपी मुलांना खूप आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ती बनवून तयार कशीही झाली तेही मला सांगा. काही प्रॉब्लेम असेल तर मी त्याला नक्कीच तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ह्या चॅनलला कनेक्ट राहा.